नमस्कार शेतकरी मंडळी, आशा करतो आपण सर्वजण मजेत आहात आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आपला जो चॅनल आहे तो म्हणजे शास्त्रबद्ध शेती. म्हणजेच काय तर शेतीला शास्त्रीय आधार म्हणून आपण शेतकऱ्यांना प्रत्येक गोष्ट शेतकऱ्यांच्या भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि ते पण शास्त्रीय आधार घेऊन. तर चला, आज सुद्धा मी आपल्यासाठी जो काही व्हिडिओ घेऊन येतो आहे हा व्हिडिओ आपल्यासाठी आज खास होणार आहे मित्रांनो. कारण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी जे काही उन्हाळ कांदा लागवड झालेली आहे त्यावरती अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला फवारणीच्या माध्यमातून कसं करायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वाढत्या टेंपरेचर मध्ये आपल्या उन्हाळ कांदा पिकामध्ये खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे जेणेकरून त्याचा फायदा आपल्याला पुढे चालून होणार आहे याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत मित्रांनो. सोबतच शेतकऱ्यांनी कोणती एक चूक करू नये ज्याने आपला खर्च तर वाढतो पण त्याचा फायदा आपल्याला शून्य होतो, तर हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर चला, जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर बघितलं तर सध्या टेम्परेचर वाढतो आहे आणि वाढत्या टेंपरेचर मध्ये आपल्याला खत व्यवस्थापन प्रॉपर करायचं आहे आणि त्यासाठी सध्याचा जे काही उन्हाळ कांदा पिकाचा जे काही कालावधी आहे ते बघता आपल्याला भरखतावरती जोर देता येणार नाही मित्रांनो. भरखत म्हणजेच काय तर जे काही आपण जड खत देतो ज्यामध्ये 10-26-26 असेल, 20-20-0-13 असेल किंवा जे आपण बेसल डोसला देतो ते आता देता येणार नाही, कारण ते पिकाला लागू होतं खूप उशिराने. त्यामुळे आपल्याला नियोजन असं करायचं आहे की लवकरात लवकर पिकाला लागू झालं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला पर्याय म्हणून विद्राव्य खतांचा वापर करायचा आहे मित्रांनो. आणि त्यातल्या त्यात आज मी जे तुम्हाला डोस सांगतोय तो एकदम परफेक्ट डोस सांगतोय मित्रांनो, त्याचा फायदा नक्कीच आपल्याला होणार आहे. तर ते कशा पद्धतीने समजून घ्या मित्रांनो. सध्या टेम्परेचर वाढतो आहे म्हणजेच पिकावरती ताण पडतो आहे आणि हे ताण कमी करून जास्तीत जास्त जे काही ग्रहण क्षमता आहे झाडाची ती वाढीसाठी आपल्याला येथे 13-0-45 म्हणजेच काय तर पोटॅशियम नायट्रेट हे जे ग्रेड आहे हे खऱ्या अर्थाने पिकावरती जो काही ताण येतो आहे ते ताण कमी तर करतच परंतु फायदा जास्त करतं मित्रांनो. तर कशा पद्धतीने तर आपल्याला कांदा बनण्यासाठी कांद्यावरती जो काही ताण येतोय तो ताण कमी करण्यासाठी आणि सोबतच रोगप्रतिकार शक्ती वाढीसाठी सुद्धा काम करतं मित्रांनो. वाढत्या टेंपरेचर मध्ये आपण जर फवारणी सुद्धा जरी या ग्रेडची केली तरी खूप जबरदस्त फायदा होत असतो. तुमच्या कांद्याला फुगवण, कलर, आकार, चमक आणि वजन वाढीसाठी या ठिकाणी ही ग्रेड मदत करणार आहे. सोबतच हरितद्रव्याचं प्रमाण सुद्धा टिकून ठेवणार आहे कारण त्यामध्ये नायट्रोजन आहे. आणि विशेष म्हणजे आपला कांदा ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेमध्ये भर पाडून कांदा प्रॉपर फुगवण करण्यासाठी सुद्धा ही ग्रेड मदत करते मित्रांनो. आणि म्हणून या ग्रेडची मी येथे शिफारस करत आहे मित्रांनो.
आणि यासोबत आपल्याला बेस्ट कॉम्बिनेशन घ्यायचं आहे मित्रांनो सल्फर. आणि हे जे सल्फर आपल्याला घ्यायचं आहे ते 90% वाला घ्यायचं आहे, जे की दाणेदार स्वरूपामध्ये मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचं उपलब्ध आहे. आणि दोघांचं जे काही प्रमाण आहे ते प्रमाण आहे मित्रांनो 5 किलो एकरी 13-0-45 आणि 3 किलो एकरी सल्फर. या दोघांचं कॉम्बिनेशन एवढं जबरदस्त आहे आणि ते का आहे ते सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो आहे. मित्रांनो, सल्फर हे जे काही अन्नद्रव्य आहे हे जेव्हा आपण 13-0-45 सोबत टाकतो आहे तेव्हा याचं कार्य असं राहील की आपल्या जमिनीमध्ये भुसभुशीतपणा जे आहे ते वाढीसाठी काम करतं. सोबतच जे काही अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये स्थिरीकरण झालेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून आपल्या पिकाला देणार आहे मित्रांनो. आणि म्हणून हे दोन्ही प्रकारचे जे काही अन्नद्रव्य मी तुम्हाला शिफारस करत आहे ते एक उत्तम पर्याय आहे मित्रांनो. आणि सध्या टेम्परेचर वाढतो आहे त्यामुळे मी खास करून ही ग्रेड आपल्याला शिफारस करत आहे. वाढत्या टेम्परेचर मध्ये या ग्रेडचं एवढं चांगलं काम आहे की जैविक आणि अजैविक ताण कमी करून आपल्या झाडाचं जे काही रोग प्रतिकार शक्ती आहे ते सुद्धा वाढीसाठी काम करतं. विशेष करून मित्रांनो, जर आपल्याकडे पाण्याची कमतरता असेल तर अशा परिस्थितीमध्ये तर हे ग्रेड खूप चांगल्या पद्धतीने काम करतं, म्हणून निश्चितच ही ग्रेड आपल्याला वापरायला पाहिजे. मित्रांनो, सल्फरचं जे काही महत्व आहे कांदा पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर ते कशा पद्धतीने, तर आपल्या कांद्याची जी काही टिकवणूक क्षमता आहे ती वाढीसाठी सल्फर हे जे अन्नद्रव्य आहे ते महत्वाचा रोल बजावतं मित्रांनो. त्याचं कारण म्हणजे यामध्ये वेगवेगळे ऑर्गॅनो सल्फर कंपाऊंड असतात मित्रांनो, ज्यामध्ये विशेष करून अलाइल प्रोपाइल डायसल्फाइड हे जे मी घटक सांगतो आहे हे घटक आहे मित्रांनो, जे की आपण कांदा चिरतो, कांदा चिरल्यानंतर जी काही वाफ येते किंवा आपले डोळे जळजळ करतात, डोळ्यातून अश्रू पडतात, त्याचं कारणच हे कंपाऊंड आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये जरी आपला प्लॉट असेल, म्हणजेच 80, 90, 100 दिवसाचा जरी आपला प्लॉट असेल तरी हे दोन्ही अन्नद्रव्य आपण आपल्या पिकासाठी वापरू शकता मित्रांनो, आणि त्यावेळेस सुद्धा त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. जर आपला प्लॉट 85 दिवसाच्या पुढे असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण 0-0-50 हे जे काही अन्नद्रव्य आहे हे सुद्धा आपण आपल्या प्लॉटला देऊ शकता. आणि याचं जे प्रमाण आहे याचं प्रमाण सुद्धा 5 किलो आहे मित्रांनो. आणि या व्यतिरिक्त जर आपला प्लॉट समजा 60 दिवसाचा असेल किंवा 70, 75 अशा रेंजमध्ये जर प्लॉट असेल तर या ठिकाणी फॉस्फरस पोटॅशचा लेवल वाढवायचा आहे आणि सोबतच आपल्याला बोरान द्यायचा आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी 0-52-34 आणि त्यासोबत बोरान याचं प्रमाण घ्यायचं आहे मित्रांनो. 0-52-34 सह एकरी 5 किलो आणि बोरान जे आहे ते 250 ग्राम हे मिक्स करायचं आहे आणि आपल्या कांदा पिकाला आपल्याला शिंपून द्यायचं आहे. आणि जर याच कालावधीमध्ये आपली जे कांदा पात आहे ती थोडी तुम्हाला पिवळसर वाटत असेल किंवा निस्तेज वाटत असेल तर या ठिकाणी तुम्ही 0-52-34 बोरान प्लस एकरी 2 ते 3 किलो आपण मॅग्नेशियम सल्फेट सुद्धा यामध्ये ऍड करू शकता, जेणेकरून आपल्या पत्तीची जे काही काळोखी आहे ती वाढीसाठी सुद्धा आपल्याला या ठिकाणी फायदा होणार आहे मित्रांनो. जर काळोखी टिकून असेल, हरितद्रव्याचं प्रमाण टिकून असेल तर मॅग्नेशियम सल्फेट द्यायची गरज नाही. या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की बहुतांश शेतकरी काय करतात की पाट पाण्यावाटे ते अन्नद्रव्य देतात आणि ते कशा पद्धतीने ते पंप मध्ये भरून आणि पाट पाणी जेव्हा आपण देतो त्यावेळेस त्या पाट पाण्यामध्ये सोडून देतात मित्रांनो. आणि त्यांना वाटतं की आपण तर प्रॉपर खत देतो आहे, परंतु अशी चूक करू नये. याचं कारण असं मित्रांनो, या ठिकाणी आपल्या पाण्याचा प्रवाह जो आहे तो वाढतो आहे आणि जे आपण खताचं प्रमाण देतो आहे तो कमी होतो आणि विशेष म्हणजे ते टोकापर्यंत पोहोचत नाही मित्रांनो. याच ठिकाणी एकतर लीच होणार नाहीतर मग ते फिक्सेशन होणार, तर अशा पद्धतीने त्याचा आपल्याला तोटा होतो. तर अशी चूक आपण करू नये. त्या व्यतिरिक्त आपण खत फुकण्याची जर पद्धत अवलंबली तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला खूप जास्त प्रमाणात होणार आहे मित्रांनो. या ठिकाणी मी तुम्हाला जे दोन प्रमाण सांगितलेलं आहे म्हणजे 5 किलो 13-0-45 आणि त्यासोबत 3 किलो सल्फर म्हणजे 8 किलो होणार आहे. 8 किलो जर आपल्याला फुकता येत असेल तर खूपच चांगली गोष्ट. आणि हे फुकताना जर आपल्याला याचं प्रमाण कमी वाटत असेल तर या खताची मात्रा वाढवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी सुपर फॉस्फेटचा वापर करायचा मित्रांनो. जर आपण 10 ते 15 किलो जर आपण घेतलं तर आपल्या हातामध्ये सुद्धा ते व्यवस्थित बसेल आणि पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला सिंपता येईल मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला 2-3 जे काही खत सांगत आहे तर त्याचं कडेकोटपणे आपण जर नियोजन केलात तर नक्कीच आपल्या कांदा उत्पादनामध्ये तर वाढ होतेच, परंतु या ठिकाणी आपल्याला त्याचा फायदा टिकवणूक क्षमतेसाठी सुद्धा होणार आहे. आपल्या कांदा पिकाला प्रॉपर फुगवण, कलर, आकार, चमक, वजन सुद्धा मिळणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पाहत राहा शास्त्रबद्ध शेती हा युट्यूब चॅनल. थांबतो इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.